आयुष्याचं गणित. पण खरं गणित ऐका, लक्ष देऊन ऐका. काय आहे हे आयुष्याचं गणित? शाळेत शिकवलेलं नाही, पुस्तकात सापडणार नाही. हे गणित म्हणजे जगण्याचा हिशोब. जन्म घेतो आपण, रडत रडत येतो या जगात, डोळे उघडतो, जगाला बघतो, पण जाणार कधी हे कोणालाच माहीत नाही. हीच तर या आयुष्याची गोम आहे. एकच सत्य जे आपण टाळू शकत नाही, मृत्यू अटळ आहे, तो येणारच. मग यामधल्या उसन्या आयुष्यात आपण काय करतो, काय कमवतो? फक्त पैसा, पद, प्रतिष्ठा. पैशासाठी धावपळ, दिखावा, स्पर्धा. एका क्षणासाठी वाटतं आपण खूप काही मिळवलं, पण हे सगळं कोणासाठी सांगा ना? शेवटी सगळं इथेच राहणार आहे. पैसा, पद, बंगला, मातीतून आलेलं मातीतच जाणार. मग एवढा अट्टाहास कशासाठी? कशासाठी हा आयुष्यभर खटाटोप? माणूस म्हणजे फक्त शरीर नाही. माणूस म्हणजे केवळ हाडामांसाचं बाहुलं नाही. त्याला विचार करण्याची शक्ती आहे, भावना आहेत, त्याच्यात एक आत्मा आहे. आणि त्या आत्म्याचा आवाज काय सांगतो? जगा, पण माणसासारखं जगा. श्रीमंती, बंगले, गाड्या, रुबाब हे काही कुणासोबत येणार नाही. तुम्ही कितीही मोठी इमारत उभी करा, ती तुम्हाला मृत्यूच्या दारात न्यायला येणार नाही. सोबत येईल ती फक्त माणुसकी, तुमचं चांगलं कर्म, जे तुम्ही दुसऱ्यांसाठी केलं असेल, तुम्ही इतरांच्या चेहऱ्यावर आणलेलं हसू, दुसऱ्याला दिलेला आधार, हीच तुमची खरी कमाई आहे, जे तुमच्या आत्म्याला शांती देईल. नात्यांचं खरं रूप. नाती म्हणजे फक्त रक्ताची नातं नाहीत, रक्ताचेही शत्रू होतात. तुम्ही इतिहासाच्या पानांमध्ये बघा, घरातच एकमेकांविरुद्ध तलवार घेऊन उभे राहिलेले भाऊ दिसतील. खरं नातं म्हणजे मनाचं मनाशी जुळलेलं नातं. ते जपावं लागतं. एखाद्या रोपट्याप्रमाणे त्याला पाणी द्यावं लागतं, खत घालावं लागतं, कधी नमावं लागतं, कधी क्षमा करावी लागते. मी मोठा आहे, मी शहाणा आहे, हाच अहंकार नातं फोडतो. तो डोळ्यावर पट्टी बांधतो आणि आपलीच माणसं अंधारात हरवून जातात. ती माणसं परत कधीच मिळत नाहीत आणि मग त्या रिकाम्या जागी फक्त पश्चात्ताप उरतो. कर्म हेच खरं सत्य. या जगात एकच गोष्ट खरी आहे, कर्म. तुम्ही जसं पेराल तसं उगवेल. हे निसर्गाचा नियम आहे आणि तो कोणासाठीही बदलत नाही. वाईट पेराल वाईट फळ मिळेल, तात्पुरता आनंद मिळेल, पण शेवटी दुःखच मिळेल. चांगलं पेराल सुख मिळेल, शांतता मिळेल. मग दुसऱ्याचं वाईट का करायचं? क्षणभराचा आनंद पण आयुष्यभराचं पश्चात्ताप. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या कर्माचा हिशोब तुम्हाला याच जन्मात द्यावा लागेल. दुसऱ्याच्या डोळ्यातून आलेलं एक थेंब अश्रू तुम्हाला कधीच सुखी होऊ देणार नाही. शेवटी कोण सोबत असतो? जेव्हा शरीर थकून जाईल, केस पिकतील, दात पडतील, जेव्हा डोळ्यांची दृष्टी कमी होईल, पायातली ताकद जाईल, तेव्हा बँकेचे पैसे उपयोगाचे ठरणार नाहीत, बंगले बोलणार नाहीत. तेव्हा कोण सोबत असेल? आपले लोक, तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक, ज्यांना तुम्ही प्रेम दिलं, ज्यांच्यासाठी तुम्ही वेळ दिला, तेच तुम्हाला प्रेमाने डोक्यावरून हात फिरवतील, तुम्हाला आधार देतील. ज्यांच्यासाठी तुमचं अस्तित्व काहीतरी अर्थपूर्ण होतं, तेच तुमची खरी संपत्ती आहेत.
शेवटी काय महत्त्वाचं? म्हणून सांगतो, माणुसकी जपा, नाती जपा, प्रेम द्या, प्रेम घ्या, लोभ सोडा, अहंकार झटका. कारण शेवटी जेव्हा सरणावर झोपण्याची वेळ येईल तेव्हा नुसते दिखाव्याचे अश्रू नकोत, तर खरं प्रेम करणाऱ्या माणसांचे अश्रू हवेत. त्यांच्या हृदयात तुमच्यासाठी जागा असावी. तुमच्या जाण्याने त्यांना खरंच दुःख व्हावं. हेच आयुष्याचं अंतिम सत्य आहे. विचार करा, विचार करा.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा. आपली माणसं जपा, शक्यतो तोडू नका. नाती जेवढी जपता येईल तेवढी जपा आणि शेवटपर्यंत सांभाळा नाती. काय शेवटला आपलीच लोकं आपल्यापाशी येतात, बाकी काही उपयोगाची नसतात. रक्ताची नातीच रक्ताला शेवटी उपयोगी येतात. हो, भाऊ भावकी वगैरे आपण म्हणतो, पण शेवटला त्यांच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हा व्हिडिओ जर योग्य वाटला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.